आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. करोडो कर्मचाऱ्यांसाठी येणार मोठा निर्णय, जाणून घ्या संपूर्ण माहिती. 24 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. भारतीय निवृत्तीवेतन व्यवस्थेत विरोधी पक्ष आणि केंद्र सरकार यांच्यात खोल विभाजन रेषा आहे. विशेषतः पेन्शन योजनाबाबत विरोधकांनी जुन्या पेन्शन योजनेला OPS दीर्घकाळ पाठिंबा दिला आहे. तर केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना चांगली पेन्शन देण्यासाठी राष्ट्रीय पेन्शन योजनेत NPS सुधारणा करण्यावर भर दिला आहे. सरकार या संदर्भात काही महत्त्वाच्या घोषणा करू शकते, ज्यामध्ये NPS अंतर्गत हमी परताव्याचा समावेश असू शकतो. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार या बदलाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या 50% निवृत्तीवेतन मिळण्याची शक्यता आहे. OPS NPS हे एक सखोल विश्लेषण. जुनी पेन्शन योजना, ज्या एक परिभाषित लाभ योजना आहे, कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन म्हणून मिळते, कोणत्याही वैयक्तिक योगदानाशिवाय. दुसरीकडे NPS परिभाषित योगदान योजना आहे, जिथे कर्मचारी आणि सरकार दोघेही गुंतवणूक करतात आणि परतावा बाजाराच्या कामगिरीवर अवलंबून असतो. सरकारी धोरणामध्ये नवीन दिशा. सध्याच्या मोदी सरकारने OPS परत करण्याला समर्थन दिलेले नाही, परंतु त्याऐवजी NPS अधिक आकर्षक आणि फायदेशीर बनवण्याच्या दिशेने काम केले आहे. 2023 वित्त सचिव TV Somnath यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या समितीचा हा प्रमुख उद्देश होता. या समितीने आंतरराष्ट्रीय पद्धतीचा आणि आंध्र प्रदेश सरकारच्या पेन्शन धोरणाचा अभ्यास केला आहे, जेणेकरून NPSमध्ये हमी परताव्याच्या शक्यता वाढवता येईल. कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन म्हणून मिळण्याच्या शक्यतेसह NPSमध्ये महत्त्वाच्या सुधारणेची घोषणा सरकारकडून अपेक्षित आहे. हे पाऊल कर्मचाऱ्यांची भविष्यातील आर्थिक सुरक्षा केवळ मजबूत करणार नाही, तर पेन्शन प्रणाली अधिक स्पर्धात्मक आणि न्याय होईल ह्याची देखील खात्री करेल. सरकार आणि विरोधक यांच्यात तणाव. विरोधी पक्षाच्या अनेक राज्य सरकारांनी OPS पुन्हा लागू करण्याच्या दिशेने पावले उचललेली आहे, ज्यामुळे केंद्र आणि राज्यामधील राजकीय फूट ठळक झाली आहे. ह्या विभागाचा कसा परिणाम होईल आणि सरकारच्या सुधारणा विरोधी पक्षांच्या चिंता दूर करू शकतील का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे सबस्क्राईबचं बटन आहे त्याला टच करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.